आज करूयात आपण होल wheat pizza म्हणजेच गव्हाचा पिझ्झा. ही रेसिपी इतकी सोपी आहे ना की तुम्ही पहिल्यांदा जरी पिझ्झा करत असाल ना तर शंभर टक्के तो एकदम परफेक्टच होणार. तर सगळ्यात आधी आपण पिझ्झा बेस करून घेऊयात. त्यासाठी आधी आपल्याला यीस्ट ॲक्टिवेट करायचं आहे. तर एका बाउलमध्ये मी थ्री फोर्थ कप पाणी घ्यायचं आहे. पाणी कोमट आहे, म्हणजे अगदी जास्त गरमही नाही आणि एकदम जास्त थंडही नाही. कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून साखर. साखर ही पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. बघू शकता साखर आता आपली पूर्ण विरघळली आहे. कोमट पाणी असल्यामुळे साखर ही पटकन एक मिनिटभरात विरघळली जाते. आता यामध्ये घालायचं आहे यीस्ट. यीस्ट मी इथे दोन टीस्पून वापरणार आहे. जेवढी साखर वापरली त्याच्यात दुप्पट आपल्याला इथे यीस्ट वापरायचं आहे. आता यीस्ट सुद्धा या पाण्यामध्ये संपूर्ण मिसळून घ्यायचं आहे. बघू शकता थोडं थोडं यीस्ट हे पाण्यावरती तरंगत आहे. ते तरंगलं नाही पाहिजे, जेवढं शक्य आहे तेवढं पाण्यात हे पूर्ण मिसळून घ्यायचं आहे. बघू शकता यीस्ट हे पाण्यात पूर्ण मिसळलं गेलं आहे. आता हे झाकून असंच अर्धा ते पाऊण तास ठेवून द्यायचं, म्हणजे यीस्ट तेवढं ॲक्टिवेट होईल आणि फुलेल ते. आता अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलंय. हे पीठ पूर्णपणे चाळून घ्यायचंय सुरुवातीला. गव्हाचं पीठ आता चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मीठ किंवा चवीप्रमाणे मीठ. आता यीस्ट बघा आपलं किती व्यवस्थित फुललंय, जेवढं होतं त्याच्यात डबल झालेलं आहे. आता हे पिठामध्ये घालायच्या आधी सुरुवातीला चमच्याने आधी मिसळून घ्यायचं आणि मगच ते पिठामध्ये वापरायचं. यीस्ट बघा आपलं एकदम परफेक्ट ॲक्टिवेट झालेलं आहे. आता हे सगळं यीस्ट आपण ह्या गव्हाच्या पिठामध्ये घालायचं आहे आणि पूर्ण चमच्याने मिसळून घ्यायचं आहे. इथे मी बाउल घेतलाय, तुम्ही परात किंवा डिरेक्टली प्लॅटफॉर्मवरती सुद्धा ही प्रोसेस करू शकता. शक्य होईल तेवढं चमच्याने आपण हे मिसळून घ्यायचंय. आता हा पिझ्झा बेस करायला ना मी पूर्ण गव्हाचं पीठ वापरले, म्हणजे दोन कप गव्हाचं पीठ वापरले. तुम्हाला जर हवं असेल एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा असं कॉम्बिनेशन सुद्धा वापरू शकता, त्यानेही पिझ्झा एकदम छान होतो. आता चमच्याने जेवढं मिक्स करता येईल तेवढं मिक्स केलं आणि आता आता हाताच्या साहाय्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आता जसं लागेल तसं आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. इथे मी पीठ मळण्यासाठी सुद्धा एकदम कोमट पाणी घेतलेलं आहे. आपल्याला एकदम घट्ट मळायचं नाही आणि एकदम पातळही मळायचं नाही, थोडंसं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता बाउलमधून बाहेर काढून हे पीठ मी प्लॅटफॉर्मवरती मळायला घेतलं आहे. त्यामुळे पीठ मळायला हे फार सोपं जात आहे. आपल्याला हवं तेवढं ते ताणता येतं आणि चांगल्या पद्धतीने पीठ आपण मळू शकतो. पीठ आपण जेवढं चांगलं मळू तितकाच आपला पिझ्झा बेस हा व्यवस्थित आणि एकदम परफेक्ट बनतो. तर भरपूर मळायचं पीठ आणि एकदम असं मऊ मऊ झालं पाहिजे पीठ.
पीठ आता चांगलं माझं ऑलमोस्ट मळून झालेलं आहे. चांगली पंधरा ते वीस मिनिटं हे पीठ मी मळत होते. आता थोडं थोडं तेल लावून पुन्हा आणखी एक पाच मिनिटं हे पीठ मळून घेते. पीठ आता तयार झालेलं आहे फर्मेंटेशनसाठी. असा एक गोळा करायचा आणि तो गोळा बाउलमध्ये ठेवून द्यायचा. ठेवायच्या आधी त्याच्या बाउलला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे ते पीठ जास्त चिकटणार नाही. आणि गोळा ठेवायचा आणि त्या गोळ्यावरती सुद्धा थोडंसं तेलाचा हात फिरवायचा. आणि हे पीठ कमीत कमी दोन तास तरी फर्मेंटेशनला ठेवायचं आहे. दोन तास ठेवू शकता, तीन तास, पाच तास, काही जण हे रात्रभर सुद्धा ठेवतात. जसं आपल्याकडे वेळ असेल त्या पद्धतीने आपण हे पीठ फर्मेंटेशनला ठेवून द्यायचं. पीठ आता मी बरोबर दोन ते अडीच तास ठेवलं होतं फर्मेंटेशनसाठी. बघू शकता आत्ताच दोन अडीच तासातच हे पीठ बऱ्यापैकी फुललंय आणि जेवढं होतं त्याच्या डबल झालेलं आहे. आता थोडासा पंच देऊन ह्यातली जी हवा आहे ती आपण बाहेर काढूया. आता आपल्याला जेवढ्या साईजचा पिझ्झा हवा असेल तेवढा तो गोळा घ्यायचा आणि एक पात लाटून घ्यायचे. मी मीडियम साईजचा पिझ्झा करणार आहे, त्यामुळे त्यातला मी अर्धा गोळा घेतलेला आहे. आणि थोडंसं हलक्या हाताने थोडंसं गव्हाचंच पीठ मी पसरून घेतलं आहे आणि ते लाटून घेणार आहे पात. जास्त पातळ करायचं नाहीये, जास्त जाडही ठेवायचं नाहीये. जर तुम्हाला थिन क्रस्ट किंवा एकदमच पातळ हवं असेल तर त्या पद्धतीने ही पात लाटून घ्यायची. मी मीडियमच ठेवणार आहे, जसा डॉमिनोजचा पिझ्झा असतो ना तसाच अगदी. हलक्या हाताने जेवढ्या साईजचा हवा असेल तेवढ्या साईजचा गोल आपण लाटून घ्यायचा. आणि जे शेवटचे जे एजेस आहेत ते मी दाखवते त्या पद्धतीने थोडेसे असे दुमडून घ्यायचे. एजेस आपले दुमडून झाले की पुन्हा हा जो बेस आहे तो बोटाने किंवा हाताने शक्य असेल तेवढा आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा. तर आता मला हवाय तसा गोल तयार आहे. तर बेकिंग ट्रेवरती मी पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ स्प्रेड करून हा जो गव्हाचा बेस आहे तो ठेवलाय आणि त्या बेसवरती हा रेडीमेड पिझ्झा सॉस असतो तो मी स्प्रेड करून घेते.
पिझ्झा सॉस आता आपल्याला हवा आहे तेवढा स्प्रेड करून झाला की तिथे आता हा मी फोर्क घेतलाय, चाकू पण घेऊ शकता, असं सगळीकडे टोचून घ्यायचं आहे. हे ॲक्च्युली पिझ्झा सॉस स्प्रेड करायच्या आधीची स्टेप आहे, मला ती नंतर आठवली, सो मी नंतर करून घेते. आता सगळ्यात फेवरेट स्टेप म्हणजे पिझ्झा टॉपिंग. आपल्याला जसं आवडते त्या पद्धतीने चीज आणि आवडत्या भाज्या आपण या पिझ्झावरती घालू शकतो. मी इथे सगळ्यात आधी किसलेलं चीज घालते आहे. सगळीकडे चीज घालून झालं की त्यावरती मी भाज्या घालणार आहे. तर इथे मी भाज्यांसाठी फक्त कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची अशी कट करून घेतलेली आहे. मोठी मोठी कट केली, तुम्हाला जर अशी लांब लांब बारीक हवी असेल तशी कट करून घेऊ शकता. आणि उकडलेले कॉर्न घेतलेले आहेत, स्वीट कॉर्न. आता जसं आपल्याला आवडीप्रमाणे आपण ते कमी जास्त भाज्या पिझ्झावरती घालून घ्यायच्यात. आणि भाज्या घालून झाल्या की पुन्हा मी त्याच्यावरती थोडंसं चीज घालते आहे. हा मी ओव्हनमध्ये बेक करून घेणार आहे. ओव्हन माझा प्री हीटेड आहे, तर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवरती thirty five to forty minutes हा पिझ्झा मी बेक करून घेणार आहे. बेकिंगला ठेवायच्या आधी मी इथे दूध घेतलंय, दूध सुद्धा कोमट आहे आणि ते एजेसला थोडंसं ब्रश करून घेतलं आहे, म्हणजे आपले पिझ्झाचे एजेस आहेत ते एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. तर पिझ्झा मी इथे बेक होण्यासाठी प्री हीटेड ओव्हनमध्ये ठेवला आहे. पिझ्झा बेक झाला की तो खाण्यास तयार. तर पाहिलं ना किती सोपी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. आता पिझ्झा ऑर्डर करायची अजिबात गरज नाही. ही रेसिपी कशी होते ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर Meals By Sukeshini या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.